कर्ज खूप आहे माझ्यावर. आता कर्ज आता सांगून काय करते, आता काय सरकार थोडी देणार आहे तेवढं.
आता माफ करते म्हणते निदान मग कळत ना.
हा काय माबाला खुद तिथे समजत बँकेचं किती आहे काय, आपण सांगायची गरज नाही त्यांना, पण त्यांना समजलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेब हेलिकॉप्टर म्हणून फिरतात, पायाला त्यांच्या चपलीला, त्यांना चपलीला बुटाला त्यांच्या हे लागत नाही, चिखल
आम्हाला मोटरसायकल नाही.
अजून पाहुण्याचा पंचनामा सुद्धा झालेला नाही माहिती भाव.
नाही झाला.
मग तुम्ही तक्रार नाही केली का पंचनामा?
केल्या तक्रारी, आता येतो म्हणतो तलाठी येत नाही ना, कोणीच नाही आमच्याकडे अजून.
केली पण मग
तुम्ही तुमच्या गावात तलाठी असेल त्यांना संपर्क साधा,
आमच्या
आहे आता गणपण आता येईन तेव्हा ना.
थोडस काहीतरी करायला पाहिजे,
अनुदान दिलं पाहिजे,
मग अनुदान द्यायला पाहिजे.
अनुदान द्यायला पाहिजे ना.
कर्जमाफी.
भाव
कर्जमाफी तर द्यायलाच पाहिजे, पण मग आता अनुदान का होईना सगळं. आता शेतकऱ्याला काय आहे सध्या पावसानं तर काहीच ठेवलं नाही हो.
पाऊस पाणी काय?
पाऊस हल्ले नाश केला आमचा, सगळं उपळून गेलं.
पावसानं सगळा नाश करून टाकला. काय सांग,
पंचनामे करायला कोणते
काहीच नाही.
अजून पंचनामाला कोणी आलं नाही, काही नाही आमच्याकडे.
शासनाचं कोणी पाहिलं नाही आमच्याकडे.
तलाठीला तुम्ही संपर्क नाही साधला?
अहो ते कोणी यायलाच तयार नाही गावात.
काय साधन कोणी येईना
संपर्क साधल्याशिवाय कोणी येणार नाही ना तुमच्याकडे.
काय त्यांना आता.
म्हणजे आता सांगायला लागेल ना तसं काही.
चल बघ, तुमचा एक कांदा कोण आहे?
अहो, त्याला तर सांगा मला.
आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि इथं आज काय भाव गेले ते आपण शेतकऱ्यांसंग चर्चा करणार आहोत किंवा शेतकऱ्यांच्या याच्यात दाखवणार आहोत. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून दाखवतोय.
1800 रुपये आज चाललाय, 1100 रुपये गेला आजचा कांदा. पहिले 1800 रुपये क्विंटलना कांदा विकलेला आहे आम्ही.
काय सांगेल तुम्ही या भावाबद्दल? खुश कसं काय?
ह्या बाबत खुश तर नाही आहे, गंज हे नाराज आहे भरपूर. शासनाला तुमच्या मार्फत सांगू शकतो आम्ही का याची दखल घेऊन आमच्या शेतकऱ्यासाठी कमीत कमी 2000 रुपये तरी भाव द्यावा आमच्या मालाला.
2000चा भाव आता तुमचे कांदे अर्धे गेले, पण मग तर हे शेतकऱ्यांनी घरी कांदा नेण्याचा निर्णय घेतलेला आहे. ओके, काय भाव गेले आज?
865 65.
862. तर पहिला कांदा काय भाव गेला? हेच कांदा
पहिलं गेलं 1415.
थोडी भाव रिवर्स झाली. तर ना, तर तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
मी अण्णासाहेब खाडे, राहणार वंजारवाडी.
वंजरवाडी.
हा
कांदा किती होता?
बघूया, स्वागत आहे.
हा
कांदा किती होता तुमच्याकडे?
कांदा 300 350 क्विंटल होता.
किती विकला?
301 विकला.
100 क्विंटल लागला.
हा
तर सरासरी भाव काय लागला?
सरासरी 1500 भाव लागला होता. हा पहिला 1500 लागला, नंतर 1200 गेला आणि 2-3 ट्रिपा पाहून तर 800 850 असा चालू आहे.
रिवाज झाला मार्केट.
आम्हाला नाही परवडत.
हा
खर्च नाही करू लागला.
आता याच्या म्हणणे निघू लागला. पहिलं पहिलं बरं होतं, पण याच्या म्हणणे निघू लागला आता.
भाव वाढले तर बरं होईल.
भाव वाढले तर बरं होईल.
आता भाव वाढायचे चान्सेस खूप कमी आहे, परंतु अनुदान भेटलं पाहिजे.
आमच्या गाडीचे
हो ना, याच्यामध्ये
तुम्ही तिकडे इकडे नका बोलू.
हो काय ना, थोडं जादा कांदा
तर भाववाढाची आता शक्यता कमी आहे, पण अनुदान तुम्हाला अपेक्षा आहे का अनुदानाची काही?
भेटलं पाहिजे.
भेटलं पाहिजे.
एक तर आता नुकसान बी खूप झालं पावसामुळं.
पाऊस पाणी काय म्हणतोय?
पाऊस पाणी लय, पाऊस पाणी लय, कपाशा गेल्या, मक्का गेल्या, तुरी गेल्या.
लय आहे.
कमीत कम कर्जमाफी झाली पाहिजे.
कर्जमाफी झाली.
हा,
कर्जमाफी झालं पाहिजे, कांद्याला बी
किती कर्ज आहे तुमचं?
कांद्याला बी अनुदान भेटलं पाहिजे.
अनुदान भेटलं पाहिजे. कांद्याचे भाव झाले 3000.
कर्ज किती तुमचं?
हा, कर्ज खूप आहे माझ्यावर.
कर्ज किती?
आता कर्ज आता सांगून काय करते, आता काय सरकार थोडी देणार तेवढं.
आता माफ करताय म्हणते निदान मग कळ ना.
हा, काय माबाला खुद ते समजत बँकेचं किती आहे काय, आपण सांगायची गरज नाही त्यांना, पण त्यांना समजलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेब हेलिकॉप्टर म्हणून फिरतात, पायाला त्यांच्या चपलीला, त्यांना चपलीला बुटाला त्यांच्या हे लागत नाही, चिखल
आम्हाला मोटरसायकल नाही.
अजून पाहुण्याचं पंचनामा सुद्धा झालेला नाही माहिती भाव.
नाही झाला.
मग
मग तुम्ही तक्रार नाही केली का पंचनामा?
केल्या तक्रारी,
हं.
तक्रार केली पण मग
आता येतो म्हणतो तलाठी येत नाही ना, कोणीच नाही आमच्याकडे अजून.
तुम्ही तुमच्या गावात तलाठी असेल त्यांना संपर्क साधा.
हाय आता गणपण आता येईन तेव्हा ना,
आमच्या गावात ग्रामपंचायत बी येत नाही टायमावर, ग्रामसेवक टायमावर येत नाही ना.
काहीच नाही. अशा गोष्टी ना, तर याची दखल घेतली पाहिजे सरकारनं. कुठं कुठं शेतकऱ्याकडे तरी बघितलं पाहिजे. ह्यो जगाचा पोशिंदार आहे, याच्याकडे जर बघितलं तर मग जगाचं खूप हाल होणार आहे.
बरं चालेल, ओके, धन्यवाद.
आता युट्यूब लिंक.
हा हा कोणाच कांदा आहे?
नरेंद्र नवले.
बोल ना तू.
हा, पूर्ण नाव, पुरा परिचय द्या.
बोल ना.
हॅलो, माझे नाव नरेंद्र संजय नवले, अकोली वाडगाव.
कांदा किती होता तुमच्याकडं?
आमच्याकडं होते 500 क्विंटल.
500 क्विंटल.
हो, निम्मा विकला, अजून निम्मा बाकी.
तर किती केकला? अजून निम्मा बाकी.
हा, होतंय ना, खूप सडायला
काही सड होते?
भरपूर
जास्त, खूप सड राहिला आता.
तर सरासरी भाव काय गेला
काय 1095 गेला आज.
आणि याच्या अव्वल
याच्यावर काही 1400, काही 1500, काही 1600.
भाव रिवर्स झाला.
लय रिवाज झाले, खर्च सुद्धा निघाणार एवढ्या ते.
कमी झाले आता, खूप कमी झाले. फुकट चालले, फुकट.
काय सांग मग आता शासनाला कळा ना थोडंफार, काय सांगा त्यांनी थोडस काहीतरी करायला पाहिजे,
अनुदान दिलं पाहिजे.
मग अनुदान द्यायला पाहिजे
अनुदान द्यायला पाहिजे ना.
कर्जमाफी.
भाव.
कर्जमाफी तर द्यायलाच पाहिजे, पण मग आता अनुदान का होईना सगळंच आता शेतकऱ्याला काय आहे सध्या परिस्थिती.
पाऊस पाणी काय?
पावसानं आता काहीच ठेवलं नाही हो, पावसानं सगळा नाश करून टाकला.
पाऊस नाश केला आमचा, सगळं उपळून गेलं.
काय सांग,
पंचनामे करायला कोणी?
काहीच नाही शासनानं कोणी पाहिलं नाही आमच्याकडे.
अजून पंचनामाला कोणी आलं नाही, काही नाही आमच्याकडे.
तलाठीला तुम्ही संपर्क नाही साधला.
अहो ते कोणी यायलाच तयार नाही गावात.
काय साधन कोणी येईन आमच्याकडे,
संपर्क साधल्याशिवाय कोणी येणार नाही ना तुमच्याकडे.
काय त्यांना आता.
म्हणजे आता सांगायला लागेल ना कसं काय.
चाल बघ, तुमचा कांदा कोण आहे?
अहो, त्याला तर सांगा मला.
तुला परिचय द्यावा.
नमस्कार, मी पवन शकनाथ पवार, राहणार बोरसर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
कांदे किती होते आपल्याकडे?
कांदे 250 क्विंटल होते सगळे.
250 क्विंटल होते.
हा,
तर 250 मध्ये किती विकले आता लोक?
आता लोक 150 क्विंटल विकले.
भाव काय लागला सरासरी?
सरासरी तवा जात होता 1700-1800 रुपये, आज चाललाय 1100 रुपये गेला आजचा कांदा. पहिले 1800 रुपये क्विंटलला कांदा विकलेला आहे आम्ही.
सुपर कांदा. काय सांगेल तुम्ही या भावाबद्दल? खुश कसं काय?
ह्या बाबत खुश तर नाही आहे, गंज हे नाराज आहे भरपूर. शासनाला तुमच्या मार्फत सांगू शकतो आम्ही का याची दखल घेऊन आमच्या शेतकऱ्यासाठी कमीत कमी 2000 रुपये तरी भाव द्यावा आमच्या मालाला.
2000चा भाव आता तुमचे कांदे अर्धे गेले, पण मग काय अनुदानाची अपेक्षा आहे का?
कशाची अनुदानचे?
अनुदानाची अपेक्षा आहे.
हा, अनुदान तर कमी.
आता कांदे तुमचे विकले
हा हो, अनुदानाची तर अपेक्षा आहे आमच्याकडं, कारण
किती? अनुदान किती पाहिजे पर क्विंटल?
क्विंटलला कमीत कमी 1000 रुपये 500 रुपये तरी द्यायला पाहिजे, 400-500 रुपये त्या भावात तरी, ज्या भावात विकले त्या भावात 2000च्या हिशोबाने तरी द्यायला पाहिजे त्यांना आम्हाला. ठीक आहे.
मित्रांनो, शेतकरी सगळे नाराजच आहे. काय होत आहे की भावच नाही म्हणताय. 700-800 जे कांदे शेतकऱ्यांनी 1500, 1600, 1800 रुपयापर्यंत जे कांदे विकले ते 1100, 1200, 800, 900, 600, 700 पर्यंत हे कांदे गेलेले आहे. काही काही शेतकऱ्याचे ट्रॅक्टर सुद्धा खराब होत आहे, परंतु शेतकरी हे बांधव मदत करताय एकूण आणि कांदे.
मी अशोक जगन्नाथ सोलंकर, डोमेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
काय प्रॉब्लेम तुम्हाला?
कांद्याचा भावच वाढणार नाही आता, हे 800 रुपये गेले. चांगला कांदा असून.
कांदा किती होता तुमच्याकडे?
कांदा होता 200 क्विंटल, त्याच्यातला सगळा 700-800 गेला असं काही सडून गेला, पण मग आता अन्न भाग आहे त्याच्यामुळे चाललो वापिस.
सडला किती प्रमाणात?
अर्धा सडला.
अर्धा.
हा, खर्चायला नाही पुरला, आता खर्च पण फिटलेला नाही त्याच्यामध्ये. 2 लाख रुपये खर्च झालेला.
मग एक काम करा, तू दुपारच्या पीठला लावून पाहा.
दुपारच्या बेटाला लावल्यानंतर तेवढंच येतंय, 800 रुपयामध्ये सांगते असं. आम्ही 2 बीट केलं, पहिल्यांदा तेवढेच गेले आणि नंतर पण तेवढेच गेले.
तुम्ही समाधानी नाही?
नाही.
काय अपेक्षा तुम्हाला भावाची?
हा, सरासरी जाऊ द्या, 1500 पर्यंत जर गेला असता तर बस झाला असता सरसकट. बस दुसरे कांदे सगळ्यांचे सारखे ज्यादा काय 1500 जर गेला तर खर्च फिटला असता.
चालेल. तर मित्रांनो, बघू शकता की शेतकऱ्यांचे कांदे किती गेले बाया? 800 रुपये गेल्यामुळे शेतकरी हे घरी कांदा घेऊन चाललेले आहे. कारण हेच कधी म्हणते योग्य तो भाव लागला नाही आणि एक तर कांदे खूप सडवत होत असल्यामुळे आपण हे कांदे घरी नेण्याचा प्रयत्न करताय. तर असं पण होतं इथं, जेणेकरून शेतकऱ्यांना मनासारखा भाव न भेटल्यामुळे.
620, 620, 620 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, दोघांमध्ये 25 रुपये, 26, 626, 626, 27, 627, 627, 627 रुपये. महारुद्र करा. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200, 205, 205, 10, 210, 15, 215, 215, 20, 220, 220 रुपये. 810 करा. गेले ते. ते कोणता तरी किडा म्हणते जरा एक राजू, कोणता किडा म्हणते त्याला? तो आज राहून राहून तुमच्यासारखं. हो 600 रुपये, 605, 50, 6 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 700 रुपये, 50 मला भाऊ, 750, 750 रुपये, 55, 60, 760, 65, 70, 75, 80, 85, 90, 790, 95, 800 रुपये, 825 मला भाऊ. हा 5, 10, हा 25, 825 रुपये. साईराम करा. 700 रुपये, 700 रुपये, 705, 705, 50, 750 रुपये, 55, 60, 760, 65, 70, 770, 770 रुपये, 770 रुपये.
रामेश्वर बोला.
श्रीराम करा.
अरे लगेच शिक्का मारला.
लगे मोकळे का अण्णा?
नाही मग आपलं
700 रुपये कापडे अण्णा. 705, 50, 750, 55, 60, 65, 70, 75, 65, 865, 865, 865, 865 रुपये. मुलामधून एका ठिकाणी अमन करा. माग शिक्का मारा त्याच्यावर. तिच्या फोनच्या नावावर हातावर करते आणि चालले पुढं. येईन कोणता?
काय केवढं?
865 मध्ये. अरे धंदे हे केळकरला माहिती झाले का?
Not out खेळला तू आज,
लोटून not out केला म्हणतो.
तू not out खेळला तू आज.
400 रुपये, 405, 405, 50, 50, 60, 520, 50, 50, 700 रुपये, 720, 50, 50, 60, 65, 70, 75, 700 रुपये, 720, 50, 50, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 790, 95, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 48, 45, 50, 60, 50, 55, 60, 860, 860. माऊली करा. पुढे चला. कोण भाई आता 600 रुपये, 605, 605, 605, 15, 20, 50, 60, 50, 50, 60, 65, 70, 75, 700 रुपये, 705, 710, 15, 20, 25, 7 25, 30, 730, 35, 40, 740 रुपये, 45, 50, 750, 750, 750 रुपये, 750 रुपये, 745, 745, 745 रुपये. हे जाय करा.
नाही नाही नाही.
मागून करा मग वाढा बोलतो. 700 रुपये, 700 रुपये, 705, 705, 10, 710,
725 अण्णाची होती ना
25, 725, 25, 725, 725, 730, 730, 730, 730, 730 रुपये, 730 रुपये.
725 होता.
माऊली करा.
माऊली. ये बाबा, मी तुला सांगितलं होतं ते एक वाहन सुटी
नाही, 725 आपण बोल तोंडात बोललो डायरेक्ट.
आणि हे बा माऊलीच्या तोंडातून ना शब्द फुटत होता बरं का.
पण मग
फुटत होता बरं माऊली,
हे बा तुम्ही ओटा हल्ले म्हणून मी शेवट धरून घेतले. हे माणूस प्रूफ आहे त्याला. मग नाही नाही मुंडकं नाही आलो आज 50 म्हणाल तुम्ही हा तुम्ही थांबले पण मग आमचं सेन्सर कडे होतं इकडं.
फुटले होते तुम्ही फक्त फुटले होते, लगेच पकडले.
ते काय खेळतं आमच्या तर काय बोलते.
अरे बघ तो कस काय पौराच पाहिजे मग.
माऊली एक विमान नाही सोडलं त्याला.
तू कोणाकडे पाहतो त्याच्याकडे नाही. ए मुकुंदा,
जाऊन ते पण खाली.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मान्य श्री गणेशराव देवकर साहेब अशी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आठवून सगळ्याचं कान करून टाकलं.
सभापती मी काही शब्द बोललोच नाही आपल्याला काही तरी तुम्ही काल सापडले नाही.
काल होती स्पीड होती, काल स्पीड होती, लाईव्ह नाही का?
400 रुपये, 400 रुपये, 405 50 4 50 55 60 65 70 75 80 75 500 रुपये 5 500 10 15 20 50 60 65 70 700 रुपये 605 7 15 20 25 30 35 40 50 55 655 655 60 65 70 75 675 675 675 80 81 681 रुपये माऊली करा.
मार करा.
तुमच्यापेक्षा ना तात्यानं मला काल म्हणजे वाजवीपेक्षा 50 कमी गेलो.